मित्रांनो, आता आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील एक छोटासा परंतु अतिशय निसर्गरम्य वातावरणातला गड, तो म्हणजे किल्ले मृगगड. चला.
मृगगड किल्ला हा रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असलेला एक डोंगरी किल्ला आहे, जो लोणावळा, खंडाळा आणि खोपोलीच्या जवळ भेलीव गावाजवळ आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे सतराशे पन्नास फूट उंचीवर असलेला हा किल्ला मराठा साम्राज्याच्या काळात एक महत्त्वाचा लष्करी चौकी व टेहळणी बुरुज म्हणून वापरला जात होता. किल्ल्यावर जाण्यासाठी भेलीव गावापासून साधारणतः एक तासाचा वेळ लागतो. भेलीव हे गाव जवळच्या जांभूळपाडा शहराशी रस्त्याने जोडलेले आहे. भेलीव आणि खोपोलीमधील अंतर तीस किलोमीटर आहे.
जंगलातून जाणारी नागमोडी वाट, घनदाट जंगल आणि त्यात वरून पडणारा पाऊस, खरोखर एखाद्या चित्रपटाला शोभावं असं हे आजचं दृश्य. इतका वेळ पाऊस नव्हता, गड चढायला सुरुवात केली आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हा, घनदाट जंगल लागले. इथे येताना एक लक्षात घ्या, पावसाळ्यात जर येणार असाल, खाली गावातून वरती यायला आल्यावर चार पाच पायवाटा दिसतात. त्यातील डाव्या बाजूची पायवाट पकडून सरळ चालत राहायचं, उजवीकडे जायचं नाही. हां, ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये किल्ले चढताना वाटा सहज चुकण्याचा धोका असतो, कारण गवतामुळे मळलेली पायवाट कोणती आणि जनावरांची पायवाट कोणती हे चटकन समजून येत नाही. आणि अशा ठिकाणी नेटवर्क कव्हरेजसुद्धा खूप कमी असल्यामुळं वाट चुकलो तर इतरांना संपर्क करणंसुद्धा अवघड होऊन बसतं. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये ट्रेक करताना खूप लक्षपूर्वक, काळजीपूर्वक पायाखाली पाहून किल्ला चढावा.
गडाच्या चढणीला थोडा उशीरच झाला म्हणायचा. तीन वाजता किल्ला चढायला सुरुवात केला, कारण सकाळी एक किल्ला करून आता या मृगगडाकडे आल्यामुळं थोडासा वेळ लागला चढायला, पण ठीक आहे, पाहूयात. जंगल मात्र खूप घनदाट आहे. इथपर्यंत आल्यावर एकदमच खडी चढण सुरू होते. पुढे जाताना काढा मागून, तसंच ठेवा, हळूहळू. अशा रीतीने इथून आता वरती जावं लागणार आहे.
बोरखंड वगैरे
दोन्ही पाय लावा खाली. हा शाबास, हाय शाबास, येस, that's the spirit. कठीण नाही, पण काठी, गोप्रो सगळं सांभाळून चढायचं म्हटलं की थोडं अवघड होतं. शेवाळामुळं पाय सटकतायत. समोर दिसतोय तो दुसरा पॅच जो आपल्याला चढून जायचा आहे. चढायला सुरुवात करूया पुन्हा एकदा.
मोरया. इथं गणपतीची मूर्ती या ठिकाणी कोरलेली असावी. चला, आणि पोचता क्षणी एक सुंदर अशी पाण्याची विहीर आणि त्याच्यामध्ये साप सुद्धा आहे, पण तो आता कदाचित गोप्रोमुळे दिसणार नाही. ही पाण्याची मोठी विहीर, त्याच्या शेजारीच आणखी एक छोटं पाण्याचं टाका आहे. इथं खांबाचे काही जोती आहेत, याच्यावर खांब ठेवले जायचे जेणेकरून खांबाला वाळवी लागू नये. समोर विहीर आहे, आणखी एक पाण्याचा हौद आहे. काही वाड्याचे अवशेष दिसत आहेत. इथे सुद्धा वाड्याचे अवशेष दिसत आहेत. या गडावर बरेच ठिकाणी असे अवशेष दिसत आहेत, म्हणजे बऱ्यापैकी रहदारी या गडावर असावी. जोते हे कदाचित उखळ किंवा पाण्याचं भांड किंवा तत्सम काहीतरी असावं. त्याचा अंदाज येईना कुठला, तो सुद्धा दिसत नाही. या गवतातून आपण चाललेलो. इतक्या गवतातून पुढे आल्यावर इतक्या सुंदर पाण्याच्या टाक्या दिसतील असं वाटलं नव्हतं. हे पण दाखवा ना, पाण्याची एक छान टाकी आहे. ते स्वराज्याचं प्रतीक भगवा ध्वज आणि त्याचा ध्वजस्तंभ. इकडे जर थोडं लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल, प्रचंड पाणी आणि धुकं यांचा संगम या किल्ल्यावरून आपल्याला पाहायला मिळतो. गडापासून, गडाच्या पायथ्यापासून वरती येण्यासाठी एक तास पुरेसा होतो. हा गड, याच्यावर आपण अनेक वा वाड्यांचे अवशेष पाहिले. जरी अनेक वाड्यांचे अवशेष असले तरी इथं कुठली मोठी ऐतिहासिक घटना घडल्याचा उल्लेख अजून तरी सापडलेला नाही. या सगळ्या भागावर लक्ष ठेवण्यासाठी, टेहळणीसाठी या गडाचा उपयोग केला जात असावा असं काही ठिकाणी म्हटलेलं आहे.